तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायणगाव तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज तारीख तेवीस आठ दोन हजार पंचवीस, चारच दिवस वगैरे गणपतीसाठी मस्तपैकी असा माहोल असा. तर आपण चालला होता दहीहंडीसाठी दुसऱ्या जिल्ह्यात, म्हणजे राधानगरीत चालला वरती आपल्या घाटात. सो तिकडे चालला आज दहीहंडी आहे तिकडे. सो आता आपण तिकडे चालला. थोडीशी प्रॅक्टिस वगैरे पोरगे करतात. बारा वाजले, साडेबारा झाले तर आणि एक वाजेपर्यंत निघायचा. बघूया कसा काय. तुम्ही टी शर्ट बघून समजलं असाल तुमका की आज दहीहंडी असं आणि आपण दहीहंडी चालला दुसऱ्या जिल्ह्यात, म्हणजेच आमच्या वरती घाटात राधानगरीत चालला. मस्तपैकी असं व्हिडिओ होतो. बघूया कसा काय असा. सात थर लागतील की सात थर लागतील सांगू शकत नाही. चारच दिवस राहिल्यामुळे गणपतीचे आमच्या मुलांचे म्हणजे गावातले जे मुलगे आहेत जे काम करतात त्यांचा धंद्याचा पण विषय असतात. धंदे असत कोणाचे, कोण रिक्षा चालवता, कोण अजून काय चालवता. आणि काय मुंबईत चार पाच दिवस पाऊस असल्यामुळे आधीच लोकं बाहेर पडत नव्हती बाजारासाठी कशासाठी. तर आता जस्ट दोन दिवस उघडलं, बघू शकतो पाठी ऊन आहे, त्याच्यामुळे माणसं बाहेर पडली वेगळे. त्याच्यामुळे मुलांका जी आमची मुलं आहेत ते सगळी काय मुलं तुमका दिसतील त्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. तुम्ही म्हणशाल सात तर लावत आहे, त्यामुळे सात तर लागत नाही, पोरगे तुझे कमी दिसतं. तर आज तर असे विषय आहे की आता धंदो असता प्रत्येकाचा, त्याच्यामुळे सगळेजण आपापल्या धंद्याच्या वरती असतात. आणि चारच दिवस गणपती ठेवले, तुमका माहिती आहे कोकणात खूप काही गडबडी असतात, आर्थिक नियोजन असतात, आर्थिक उलाढाल होता कोकणात हे दहा दिवस, त्याच्यासाठी प्रॉब्लेम असतात. तर मित्रांनो बघू कसं काय होत तसं आणि किती लावू आणि किती नाही ते माहिती नाही, पण आपण त्यांना शब्द दिलेला की आपण येणार. सो आपण त्या शब्दासाठी जेवढे जेवढे लोकांका शक्य होईल तेवढे तेवढे लोक आज बारा साडेबारा असं एकत्र येऊन एक सव्वा एकला आपण तिकडे निघून जायचं असा. असं मग बघू कसा काय मस्तपैकी असो व्हिडिओ होतो. जेवून आपापले जेवण आपापलं जेवायचं घरातलं आणि आपण निघायचं. मी पण आता जेवताले थोड्या वेळाने आपण निघताला. असं मस्तपैकी असं व्हिडिओ होता, पूर्ण व्हिडिओ बघा. बाकीचे जे दोन व्हिडिओ त्यांना पण मी भरभरून प्रेम दिला. तर मित्रांनो नक्की कमेंट करा, तुमका व्हिडिओ कसं वाटलं त्या नक्की कमेंट करा. म्हाका समजणार ना तुमका व्हिडिओ आवडलं की नाही आवडलं. तुम्ही बघता जाता तर तुम्ही विजिट करताय, जर तुम्ही येता चॅनलला तुम्ही व्हिडिओ बघता असाल नक्की कमेंट करा मित्रांनो. कमेंट करण्यासाठी कंजूसपण करू नका आणि कमेंट करू पैसे लागत नाही मित्रांनो. तर मित्रांनो नक्की नक्की कमेंट करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गणपतीचे असे नवनवीन व्हिडिओ येतले आहेत, त्याच्यासाठी पण नक्की नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे माझे नवनवीन व्हिडिओ भेटत जातले. सोबतच एफ बी इंस्टाग्रामला पण मी अवेलेबल आहे, थंय पण मी फोटोज व्हिडिओज काय ना काय छोटेफार लेख टाकत असते. ते पण जे काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती नसतात, तुम्ही तिकडे पण जाऊन चेकआउट करू शकता. मी डिस्क्रिप्शनला टाकून ठेवतो आहे एफ बीची आणि इंस्टाग्रामची लिंक, सो तिकडे पण जाऊन तुम्ही चेकआउट मारा आणि तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. तर आता मित्रांनो जाऊया आपण दहीहंडी करू. सो चला सावकाश जावा.
आता तारादे तारादेमध्ये येतात, तारादे तारादे इथं पाच वाजले आणि बाकी सगळे आमची येऊची आहेत मंडळी. आपण येतात जाऊया थोडंसं, खाऊया वडापाव वगैरे, नाश्ता, भूक लागली आहे. सो बाकी सगळे येतात, भूक लागली खाऊया. तारादेमध्ये येतात, तारादेमध्ये गाडी लावला, भाऊ वगैरे सगळे येतात. त्याकाच तुमचं थोडंसं आमचा वेळ आहे, तोपर्यंत मला थोडासा नाश्ता करूया. पाच एक दोन तीन चार पाच.
आपल्या हाताने घ्यावा.
दुसऱ्या गाडीत नाही ते बाकी सगळे. आणि हे आता हे करतात स्पॉन्सर कोणा
स्पॉन्सर स्पॉन्सर
स्पॉन्सर ये स्पॉन्सर ये
हे बघा
स्पॉन्सर ये.
काय वया सपले, ताटच सपला, ताटच सपला,
संपला संपला संपला
ताटच सपला.
बाकी यांची वाट बघता. तू नाही घेतला तुमचं भर
आता कोण नाही ना, तो ट्रकवाला पण
आपण आता येत आहोत आणि आपली आता गाडी इथे बघू शकता, बाकी सगळे आपल्याबरोबर बसले गाडी आता ट्रक गेलो, ट्रक खाली लावायचो इथे विचार होतो बघा पाठीमागे.
लावलं.
हे आमची रिक्षेवर गँग गेली.
हाड हाड.
ए बाबा
ए, माझा काय गेलो पाहिजे वाटा माझा, वाटा माझा, वाटा माझा.
नमस्ते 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 नमस्ते. हे आमची रिक्षेवर गँग गेली. सो दोन गाडियो आणि एक रिक्षा सोबत आणि एक ट्रक असो विषय. तर ट्रकची वाट बघता. हा ते बघा.
तिथं दाखव की रे आम्हाला काय रे यार, तू असं करताय.
हा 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 हा
पांडव असं की पांडुरांना ये जाणार आहे माझ्याकडे. दाखव आम्हाला लोकांनी.
ही आमची ही रिक्षेची गँग आणि इकडे गाडची. चलला आपण आता सगळेजण, बाकी सगळेजण थोडेसे उभे राहिलेले. सो आता पाऊस वगैरे होता तरी रिक्षा. चला पुढे जाऊया. व्हायचं व्हायचं ट्रकात नाही तर सगळे उतर नाही, बाहेरच ट्रक लावलेलो. तर आपण गाडी फक्त आतमध्ये लावलो. तर आपल्याला जाऊचा लेफ्टचा. सो चला जाऊया.
अश्वासाठी अश्व धावला तो माऊलीच्या पुढे, असा हा अश्व. जोरदार टाळ्या.
पुढच्या पायात बोलवायला बोलव जोरात, बोलव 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 जरा बाजू. मान हलवा, मान मान हलवून दाखवा. शाबास. जरा शिपूट हलवून दाखवा. एक शिपटीचा पंखा झाला पाहिजे. जरा गार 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 गार, जोरात जोरात. शाबास शाबास. जरा मा जरा मागच्या पायाची पगडी दाखवायची. जोरात जोरात झाली पाहिजे.
माऊली गोविंदा पथक यांच्याकडून पहिली.
लेझिम लेझिम चला. आणि बाकीचे जे संघ आले त्या मानवी मनोराला सहाय्य करायचे, जेणेकरून वर्ण खाली आला तर झेलण्यासाठी हे कौशल्य सहाय्य.
इथं भरवलेले आहे आणि यांचं नेतृत्व करणारे विमानतळाचे कर्तृत्ववान आपले लाडके भैया साहेब आता इथं घोड्यावरून रपेट मारणार आहेत. त्यासाठी
घोड्यावरून भैया साहेब.
विठ्ठलाई देवीचा आशीर्वाद त्यांच्यावर.
वेशभूषेत आपला पारंपरिक खेळ सादर करताना आपल्या या लाडक्या मुली यांचं एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्यांना अभिवादन व शुभेच्छा देऊया. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आपल्या मुलींसाठी.
मराठी संस्कृती जोपासत सर्व मान्यवर या ठिकाणी आपल्याला अभिवादन करून स्टेजवर येत.
अं, कोण तो? अं, हे जे रे, मी त्याचं काय नाव रे? हा, पाय पाय लेखा धक्क्यात बांधीन. घ्या गोविंदाला बोलून म्हणून ते पुण्यातले ध्यान म्हणजे गोविंदा सारखा सारखा दिसतोय का?
गंगोमाऊली पथक फोंडाघाट सलामी.
तीन एक लांब तीन तीन एक तीन तेच की. आई शपथ, खाली कोणतरी भागली तू कुठं पोरगी काय नाही रे, हे बी लेखा दोघांनी उतरा चेष्टा आहे का लेखा तेनच की.
सर्वांनी टाळ्याचा गजरात व्हावा ही या लहान चिमुकल्याची अपेक्षा असणार.
हे बघ, एक हालतं म्हणजे सगळी चालतात.
सात थरार, जोरदार टाळ्या वाजवा.
माडकांच्या बघितला आणि नाही आवडणार तोला आवडणार तोला आवडणार. मानन तर नाही.
माऊली फोंडाघाट पथकाकडून वीर जवान आमचे मेजर शहीद मेजर साताप्पा गोविंदा मेसाळ यांना वीर सुपुत्रासाठी सलामी देत आहोत.
जोरदार टाळ्या वाजवा त्या वीर जवानासाठी.
गावचे वीर सुपुत्र, सर्वांनी उभे राहायचे आहे, सर्वांनी उभं राहायचे आहे आणि दोन मिनिटं टाळ्या वाजवायचे नाही आहेत आणि दोन मिनिटं स्तब्ध राहून त्यांना मानवंदना द्यायची आहे.
टीम आहे त्यांनी कृपया या टीमच्या सपोर्टसाठी लवकरात लवकर यावे ही माझी नम्र विनंती आहे. राशिवडेकर टीमने कृपया सपोर्टसाठी येऊन सहकार्य करावे ही माझी नम्र विनंती आहे. टीम मधील सदस्य कृपया सहकार्य करावे ही नम्र विनंती आहे.
आणि सुंदर अशी सलाम दिलेली आहे. बॅरिकेडच्या साईडला जे बाउन्सर आहेत त्यांनी कृपया स्टेजवर यावे. बाउन्सर फक्त मेन बाउन्सर.
मित्रांनो, हंडी फोडीचं मान आपल्या केलेलो असा, तर चला तर मित्रांनो हंडी फोडूया.
सुनील जोग त्यांची संपर्क साधायचा. इथं साऊंड सिस्टम यायचं सुनील जोग. गांगोली फोंडा, गांगोली फोंडा दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज आहे. भैया साहेब पाटील आहे. कशी सोन जनता गाती गुणगान, माणूस दिलदार भरदार जनता आहे जननायक.
हो, चला.
छान हा? व्यवस्था छान केलं.
नमस्कार.
बिर्याणी मस्त आली. हा, छान छान.
ओके ओके. हा झालं ना, फक्त एवढंच काय, मी येतोय गणपतीला आणि
ओके, छान.
हो नक्की.
तुम्ही व्यवस्थित मस्त जेवण करूया आपण.
तर मित्रांनो, आपल्या थोडंसं लेट झाला आणि आपलं थोडंसं टायमिंग बिघडला, पण तरी पण आपल्या बिर्याणी वगैरे भेटली. तर आपण बिर्याणी व्हेज बिर्याणी खाला. तिकडनं निघाकत आपल्या वाजले बारा आणि त्याच्यानंतर आपण घरात घेता येईल जवळजवळ पावणे दोन वाजता. मस्तपैकी असं व्हिडिओ इलेला. आपण हेम्याच्या गाडीत नाही गेला. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.